AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अप्पर पोलीस अधीक्षकांचा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून सत्कार. श्रीरामपूर, अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी. शहरातील कायदा व सुव्यवस्था, गुन्हेगारी नियंत्रण, प्रशासन जनता संवाद आणि विविध गंभीर प्रकरणांवरील पोलिसांची भूमिका याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी आज श्रीरामपूर येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे शिष्टमंडळ अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांची सदिच्छा भेट घेण्यासाठी उपस्थित राहिले. या भेटीचा उद्देश केवळ सन्मान करण्यापुरता मर्यादित नसून प्रशासन व प्रसार माध्यम यांच्यातील संवाद वाढवण्याचा होता. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने वाकचौरे साहेबांचा साईबाबा मूर्ती, घड्याळ, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सत्कारकर्त्यांमध्ये राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, दैनिक समर्थ गावकरीचे महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर, पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र देसाई, शहराध्यक्ष अमोल कदम, पत्रकार सलाउद्दीन शेख आदी मान्यवर उपस्थित होते. ही भेट केवळ औपचारिकता न राहता अनेक महत्त्वाच्या सामाजिक व गुन्हेगारी विषयांवर सखोल चर्चा झाल्याने अत्यंत फलदायी ठरली. पोलीस प्रशासनातील पारदर्शकता, तत्परता व जनतेच्या सुरक्षेबाबत असलेली कटिबद्धता स्पष्टपणे दिसून आली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.